नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. नऊ नव्वदचा फॉर्म्युला फिसकटल्यामुळे अजित पवार भाजपावर नाराज. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्राचा विकास व्हावा, पक्ष वाढावा आणि मोदीच्या नेतृत्वात भारताचा होणारा विकास ही कारणे देत अजित पवारांनी महाराष्ट्राच्या राजकारणात तेल लावलेला पैलवान म्हणून ओळख असणाऱ्या sharad pawar यांची साथ सोडत भाजपासोबत घरोबा केला आहे. या घरोब्यामुळे राष्ट्रवादी Congress वर अजित पवारांकडून दावा सांगण्यात आला. तो दावा खराही ठरला. निवडणूक आयोगाने अजित पवार यांची राष्ट्रवादी हीच खरी राष्ट्रवादी असल्याचा निकाल दिला. पण भाजपासोबत जाऊन राष्ट्रवादीची वाढ होईल का असा प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. याचे कारण म्हणजे लोकसभा जागा वाटपामध्ये महायुतीत सगळ्यात कमी जागा या अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळणार असल्याचं आता स्पष्ट झालं आहे. पण मग नऊ लोकसभा आणि नव्वद विधानसभा या आश्वासनाचा काय असा प्रश्न अजित पवारांच्या कार्यकर्त्यांसमोर उभा आहे. नेमकं काय घडलंय जाणून घेऊयात. लोकसभा जागा वाटपामुळे महायुतीचा भाग असणारी अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि खुद अजित पवार हे नाराज असल्याची कुजबूज सुरू आहे. याचे कारण म्हणजे दोन दिवसापूर्वी भाजपाचे चाणक्य म्हणून संबोधले जाणारे अमित शहांच्या उपस्थितीत अजित पवार eknath shinde यांची बैठक पार पडली. या बैठकीत भाजपाचे जास्तीत जास्त खासदार दिल्लीत पाठवायचे असल्याची चर्चा झाल्याचं बोललं गेलं. याचा अर्थ eknath shinde आणि अजित पवारांना कमी जागा मिळणार हे चित्र स्पष्ट झालं. पण सध्याच्या स्थितीला अजित पवारांकडे लोकसभेचे सुनील तटकरे एकमेव खासदार आहेत. तुलनेने शिंदेंच्या याबाबत पारडे भक्कम आहे. लोकसभेत शिंदेंच्या शिवसेनेचे तेरा खासदार आहेत, त्यामुळे शिंदेंना अजित पवारांपेक्षा जास्त जागा मिळतील हे नक्की. पण ajit pawar गटाचे आक्रमक नेते छगन भुजबळांनी आम्हाला ही शिंदे इतक्या जागा मिळाव्यात ही मागणी केली आहे, पण ते आता तरी शक्य वाटत नाही. या सर्व चर्चामध्ये दिल्लीमध्ये एक बैठक पार पडली. अमित शहांसोबत बैठकीआधी अजित पवारांनी प्रफुल्ल पटेलच्या घरी एक वेगळी बैठक घेतली. यामध्ये प्रफुल्ल पटेलसोबत जागा वाटपाबाबत चर्चा झाली. ही बैठक तब्बल एक तास पार पडली. या बैठकीनंतर बातम्या आल्या त्या म्हणजे अजित पवार नाराज असल्याच्या, आणि त्याचं कारण ठरलं म्हणजे भाजपासोबत जाताना ठरलेला कथित नऊ नव्वदचा फॉर्म्युला. भाजपासोबत जाण्याआधी अजित पवारांनी लोकसभेचे नऊ आणि विधानसभेच्या नव्वद जागेची मागणी केल्याचं सांगण्यात येतं. त्यानुसारच अजित पवार महायुतीत सामील झाले. पण आता हा फॉर्म्युला पाळला जात नसल्याचे अजित पवार नाराज झाले आहेत. अर्थात ते अजूनही रिचेबल आहेत, पण लोकसभा जागा वाटपावेळी शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी दबाव टाकून जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात पाडण्याचा प्रयत्न करत आहेत.
त्यामुळे महायुतीतील जागा वाटपाचा गुंता येणाऱ्या आठवड्यात सुटेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. पण यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला किती जागा मिळणार, यावरती त्यांचे समाधान होईल का, हे प्रश्न नक्कीच कळीचा मुद्दा ठरणार आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.